बिंदास राहते ना. एकदा पनीरची भाजी आणि पोळ्या केल्या म्हणजे लेकरं बिनधास्त येतात जेवण.
बाकी काही असो, तुम्ही जे आई होणं सोपं नाही बोललात ते खरं आहे की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत किती प्रकारची कामं आणि किती धावपळ असते ते आम्ही पाहतो, आम्ही समजू शकतो.
झालेली आहे बघा आपली भाजी, पोळ्या आणि आता निघाले ड्युटीला. हा, दळण वाळू घातलं होतं सकाळी.
ही शेतकऱ्याची शक्ती. हा.
बरं, कोणत्या शेतकऱ्याकडे गेलते तुम्ही? हा, कोणत्या मित्राकडे? हा.
मित्र आहे माझा.
हा.
करतात ना.
करायला होते. काय बाई नवरा आहे ग हे खरंच. म्हणजे तुम्हाला करण्याची इच्छाच नसती हे ना?
असते रे बाबा. माहिती नाही म्हणलो मी. काय चाललंय कामकाज मॅडम?
तुमचे लेकरं उठण्याच्या अगोदर म्हटलं त्यांच्या आवडीची भाजी करून ठेवा. लेकरं उठायच्या अगोदर त्यांच्या आवडीची भाजी करून ठेवा म्हटलं.
हा, म्हणजे दिवसभर त्यांनी विचारलं नाही पाहिजे मग मी स्वयंपाक काय बनवला म्हणून.
काय काय बंदोबस्त आहे म्हणा. मग आपण जर हा त्यांच्या आवडीची भाजी केली की ते न सांगता जेवण करतात. म्हणजे आपण फोन करावा लागते, अहो जेवण केलं का, शरू जेवण केलं का?
त्यांना त्यांना विचारायची गरज नाही जेवण केलं का म्हणून, बरोबर जेवण करतात.
बरोबर करतात, त्याच्यापेक्षा एकदा जास्त करतात. प्रत्येक आईला अशी काळजी असते बघा.
बरोबर.
म्हणजे आई म्हणून काय सोपं नाही. आता मला मी बिंदास राहते ना. एकदा पनीरची भाजी आणि पोळ्या केल्या म्हणजे लेकरं बिनधास्त येतात जेवण करतात.
बाकी काही असो, तुम्ही जे आई होणं सोपं नाही बोललात ते खरं आहे की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत किती प्रकारची कामं आणि किती धावपळ असते ते आम्ही पाहतो, आम्ही समजू शकतो. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला सांगू नका तसं की किती सोपं आहे आणि किती अवघड आहे ते आम्हाला कल्पना आहे, माहिती आहे, जाणीव आहे.
ओ ओ ओ, असं का?
हो.
ओके.
फार नाही परंतु थोडाफार हातभार आम्ही लावत असतो.
हो, लावतात ना. मी कधी नाही म्हणलं का? तुम्ही हातभार लावता म्हणूनच मी इथपर्यंत आहे. मस्त सकाळी लेकरांसाठी पनीरची भाजी बनवायला घेतली होती आणि छानपैकी पनीरचा मसाला पहा कसं मस्त त्यावर तेल वगैरे येते.
आणि घरी बनवलेली पनीरची भाजी खूप मस्त लेकरांना पण खूप आवडते आणि साहेबांना पण आवडते. आणि साहेब म्हणले त्याप्रमाणे एकदा जर पनीरची भाजी आणि पोळ्या बनवून ठेवलं तर मला परत परत त्यांना म्हणावं लागणार नाही की जेवण केलं का वगैरे, कारण की आता सोनी मामी पण नाही घरी आणि आई पण नाही, तर त्याच्यामुळं आपल्या लेकराची काळजी आपल्यालाच घेणं आहे. तर घरामध्ये जर कोणी मोठं माणूस असलं तर बिनधास्त मी राहू शकते किंवा साहेब पण ड्युटीला बिनधास्त राहू शकते. हे पाहू शकता पनीरचे मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पनीर टाकायचे येतं. तर छान असं पनीर टाकले आणि पाहू शकता पनीरची भाजी किती मस्त झाली. त्याच्यानंतर लगेचच मी आवरले, रेडी झाले, आंघोळ वगैरे करून नाश्ता केला आणि ही भाजी पोळ्या लेकरांसाठी बनवून ठेवले. लेकरं पण शाळेत गेलते डबे घेऊन आणि आल्याच्यानंतर मी घरी आले तेव्हा एवढं तर ऊन होतं भयानक. त्या उन्हामुळं तर हाताला ग्लोव्ज, स्कार्फ वगैरे बांधून सुद्धाही खूप गरम लागत होतं. मग लेकरांसाठी ग्रेप्स पण येताना घेऊन आले, कारण की ऊन एवढं आहे आणि आपण जरी ड्युटीला असलो तर बच्चे कंपनी शाळेतून ट्युशनहून आल्याच्यानंतर मस्तपैकी खातात. आणि शौर्या फारच खुश झाली ग्रेप्स आणले म्हटलं की. किचनमध्ये येऊन पाहते तर पहा त्यांनी प्लेट जेवण केलेल्या जशाच तशा प्लेट ठेवल्या होत्या, प्लेट वगैरे उचलल्या, कारण की आर्या कधी कधी उचलून ठेवती पण कधी लेकरं आहेत ते शेवटी त्यांचं म्हणजे आपण जेवढं हे करतो तसं त्यांना थोडंच म्हणता येते किंवा करता येते. तर मग काय आपला युनिफॉर्म वगैरे चेंज करायचा होता, ड्युटीहून झाले आणि त्याच्यानंतर मी पण जेवण वगैरे केले, थोडा आराम केला. मग काय शौर्या मोठ्याने ओरडत आली, मम्मी वारं सुटलं, वारं सुटलं.
इतकं वारं वावदान सुटलं की इतकं घाण झालंय हे पूर्ण असं.
आणि पहा बाहेर कसं आपल्या अंगणामध्ये कचरा आलाय.
हे हे ह्या शौर्या हे बघा इकडं झालंय, पुन्हा हे गाडीचं हे पण घाण घाण झालंय पूर्ण.
आणि साहेब पण बाहेर गेलेले होते तर गाडी घेऊन मोठी, तर हे एवढा पसारा पाहून मला पण खूप कसतरी वाटलं.
हे वाऱ्यामुळं कसं आलंय, किती कचराच कचरा झालाय. आता हे चांगलं साफ करायचं, कळलं का?
म्हटलं चला आता वेळ आहे, आपण घरी आहोत आणि एवढा पसारा आणि वाऱ्यामुळं एवढ्या झाडाचा पानं वगैरे आलेत.
अ मॅडम, छतावरचं झाड दे तू, इथलं झाड ना.
तर शौर्याला म्हटलं, शौर्या मदत करू लागते का तू?
आ
हो मम्मी करू लागते म्हणून झाडू घेऊन निघालं.
छतावरचे ना. आणि चप्पल घाल, चप्पल चप्पल.
म्हटलं तुला येते का गं झाडता, असं म्हणून तिच्या हातातला झाडू घेतला आणि पट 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 पूर्ण गाडीच्या खालचा वगैरे तिकडला पाचोळा चालू केला घ्यायला.
आणि का ओलं पण नाही झालं.
कारण की घरच्या लक्ष्मींनी जर काम केलं तर घरात बरकत येते किंवा जी तुम्ही जिथेही स्वच्छता ठेवताल तिथं घरात लक्ष्मी नांदते, सुख समाधान असतं.
नाही.
तर त्यामुळं आपलं घर, आपलं अंगण स्वच्छ करण्यासाठी किंवा ते काम करण्यासाठी काही लाज वाटणार नाही असं मला तरी वाटतं. नाहीत बरेचसे जण म्हणतात, मॅडम तुम्ही झाडून झाडून काढता का, तुम्ही भांडे घासता का? हो, माझं घर आहे आणि ते मी मेहनतीनेच घेतलेलं आहे आणि मेहनतीने घेऊन माझं घर मला छान ठेवायला किंवा स्वच्छ ठेवायला, त्यातला काडी कचरा, घरातला गर्दा आवरायला खूप आवडतं. बऱ्याचशा गृहिणी अशा पण असतात की त्या जेवण नाही करणार पण घर स्वच्छ करणार, तर त्यामधलीच मी एक आहे. ड्युटी करून घर स्वच्छता करण्याचं काम करण्यात अगोदर आणि माझ्यासारखीच माझी आर्या. आणि पहा लगेचच वारं एवढं सुटलं की म्हणजे भीती वाटू लागली. <laughs> मी तरी आर्याला म्हटलं, आर्या ते पाचोळा परत उडून जाणार आहे, पटकन पिशवी आण, कारण की हे पानासाठी मुद्दामूनच एक पिशवीच ठेवली, कारण की खूप बेलाच्या झाडाची पानं खाली पडतात आणि सध्या पान गळती असल्यामुळं खूपच पडायला येतं. तर मग काय, आर्यानी पिशवी वगैरे पकडली आणि मी पटपट झाडून काढलं आणि परत ते पाचोळा तेवढाच आला, काय परत घ्यायला लागले. आणि झाडाच्या खालचं साईडचे पलीकडनं पानं होते ते पण कचरा म्हटलं थोडासा घ्यावा. आणि काम एकदा करायला लागलं तर पूर्ण असं स्वच्छच करावं असं वाटतंय. मग उगं कुठे राहिलं काही तर ते बिलकुल नाही आवडत. मग घेतलं पटपट काढून आपलं झाडून आणि परत ते झाडायला लागले, <clears throat> कारण की पाचोळा परत आलता. तर अशा पद्धतीने अंगण तर झाडणं होतच आहे. तर शौर्या तेवढ्यात त्या काड्या नसतात का झाडूच्या, तर त्या गळत होत्यात. मग मी त्या झाडूच्या काड्या गळल्याला कशाला लावतात म्हणे तुम्ही. मी म्हणलं तसं जर आपण एक एक सोडले तर पूर्ण झाडूच रिकामं होत असते बाळा, त्याच्यामुळं तर ती पडलेली खाली ती आपण त्यामध्ये जर लावली झाडूमध्ये तर पूर्ण झाडू जशाच तसा राहते. तसंच कुटुंबाचं पण असते. एकत्र कुटुंब जर असेल, एखादं जर ऐकत नसेल किंवा तुम्हाला त्याचा स्वभाव आवडत नसेल, पण आपण एकजुटीने जर असू तर कुटुंब हे चांगलं असतं. आणि पण आपण कितीही त्याला मध्ये टाकायचा प्रयत्न करावा, <laughs> झाडू असू का कुटुंबातला एखादा सदस्य असू, पण त्याला बाहेरच निघायची जर सवयच असेल किंवा तो ऐकतच नसेल तर शेवटी राग राग होईना किंवा त्याला राहायची इच्छा नाही म्हणून मी तर ती काडी मोडून तोडून फेकून दे.
देण्यासारखी आहे, कारण की एकदा सांगल माणूस, दोनदा सांगल. तसं बऱ्याचशा ठिकाणी असंही होतं की जसं झाडूचं झालं तसे माणसं पण असतात, कितीही सांगितलं घरच्यांनी तरी ऐकत नसणारे. आणि खूप खरंच दम आला एवढं झाडून झाडून.
मला पण थकायली.
आणि ही आमची शोरूबाई मला म्हणतच राहिली, मम्मी पटपट झाडानं का, तर म्हणे मला ट्युशनला जायचे. आणि तिचं खूप म्हणजे चेहऱ्यावर पाहता असाल तुम्ही, एवढं झाडून वगैरे घाम आला. आणि माझ्या आर्याने पण तोपर्यंत मी बाहेरचं झाडेपर्यंत आर्याने मधातलं झाडलं स्वच्छपैकी. आणि ही बघा काय बोलती तर शौर्याबाई, काहीतरी काम केलंस का?
व्हिडिओ काढायचं का?
व्हिडिओ काढायचं काम केलं.
छतावरचं घ्या, छतावरचं कचरा खाली.
चला मॅडम, चला छता.
इथं छताचं कचरा आलं.
चल दीदी, सुपली घेऊन तयार आहे हत्यार. चला, दळण वाळू घातलं होतं सकाळी आणि आता इतका आभाळ आले.
हे काम करायचं मला.
मोठे पाय ग, काय पोरगी आहे धूळ मध्ये खरंच. दळण वगैरे ठेवलं आणि लगेचच आता म्हटलं खालचं तर स्वच्छ झालं, वरी छतावर पण मस्त गर्दा झालता. <laughs> मस्तच म्हणावं लागेल, कारण की एवढा पान पाचोळा आणि 8-10 दिवसाच्या नंतर छत आम्ही एकदा झाडतोच, पण आता आज वेळ भेटला, कारण की मस्तपैकी छान आभाळ आलं होतं आणि वारं पण सुटलं होतं. तर मग काय घेतलं साफ करून. आणि तुम्ही बरेचसे जण म्हणताल, मॅडम तुम्ही आर्याला पण कामाला लावलं, तर लहान म्हणजे आपण जे काम करतो ते आपल्या मुलांना मुलींना घरचे कामं पण आले पाहिजेत. आणि स्वच्छता अभियानमध्ये तर मला तरी वाटतंय घरातले लहान मोठे सर्वांनाच काम लागलं पाहिजे. आपण एकटीने करेपर्यंत तेच जर आमच्या दोघी तिघींच्या हाताने जर झालं तर पटकन मला पण तेवढा थकवा येणार नाही आणि काम पण लवकर होईल. आता मी काम करते एककड आणि शौर्याचा व्हिडिओ दुसरीकडेच चालू आहे. <laughs> आणि लगेच मला म्हणते, मम्मी आपला छताचं अंगणसुद्धा दाखवते मी तुम्हाला. आणि मग काय छताचं अंगण दाखवलं हिने आणि चालू होतं कामकाज बघा. तर ह्या पाचोळ्यामुळं आणि धुळीमुळं खूप म्हणजे जास्त वरती कसं गच्चीवर आम्ही पण जातो, लेकरं खेळतात, तर थोडं स्वच्छ असलं म्हणजे छान वाटतं. आणि एका दिवशी आता खरंच धूळ खूप झाली, धुळीमुळं एकदा वरचं छत धुवूनच घ्यावं लागतंय. पाऊस जर आला असला तर आजच मस्त छान धुवून निघाला असतं, पण फक्त आभाळ आलं आणि पाऊस काय आला नाही. ती पण शौर्या बोलतच होती, मम्मी आपण एवढं झाडलं हे केलं आणि पाऊस तर आलाच नाही. तर मी म्हणलं येईल का पाऊस. अशा पद्धतीने बघा माझं म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासनं तर संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत काम चालतंय. तर आज मला वेळ होता थोडासा आणि लेकरांच्या पण दुपारी 1 वाजता शाळा सुटते, तर बच्चे कंपनी पण घरीच होते आणि आता 6 वाजता ते ट्युशनला जातात. तर तोपर्यंतच्या कालावधीमध्ये मस्तपैकी त्यांच्याकडून बी थोडंसं काम करून घेतलं आणि मग काय छत आमचं मस्त छान चकाचक झालेलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि मी जरी घरातलं काम केलं तरी साहेब बाहेरचं काम करतात आणि लेकरं पण घरामध्ये कामाला मदत करू लागतात. त्यामुळेच म्हणजे घराला घर पण असतं. आणि हे पहा आर्या बिचारी किती वेळ झालं, म्हणजे मी जसं जसं झाडते तसं ती एका साईडला एका कोपऱ्यामध्ये जिकडल्या तिकडं असं लावते आणि नंतर मग मी तो कचरा भरून घेते. आणि त्याच्यानंतर साहेबांनी हे काय आणलं आज पाहू शकता. काय आणलं साहेब एवढं? बापरे.
वांदा दाखवून.
साहेबांनी एवढे मोठे टरबूज, आंबे, अरे बापरे. शौर्या तर किती खुश होईल आणि मी पण झाले बरं. Thank you thank you thank you. एवढे सारे
आंबा तर केवढा आहे बघ ना.
तोंडाला पाणी सुटायले.
ही शेतकऱ्याची शक्ती. हा.
बरं, कोणत्या शेतकऱ्याकडे गेलते तुम्ही? हा, कोणत्या मित्राकडे? हा
मित्र आहे माझा.
हा बघा, मित्राच्या शेतात गेले. म्हणजे आपण तिथं खाल्ले का नाही टरबूज?
अरे एक टरबूज खाल्लो अख्खा.
एक?
हो, एवढं.
बापरे, एक खाल्लं आणि 4 5 6 घेऊन आले.
सहाच आहे, थैली भरली सहा टरबूजामध्ये.
सहा टरबूज घेऊन आले, एक खाल्लं आणि एवढे कैरी आपण घेऊन आले. Thank you thank you thank you. <laughs> आता मज्जा आहे रोज.
घाम आला सगळा.
आ?
घामाघूम झालं तेवढ्यामध्ये परत, म्हणजे एवढं काय उपयोग झाला, तोंडावर पाणी वगैरे म्हणून.
करा हातपाय तोंड धुवा, फ्रेश व्हा आणि त्या गाडीला कवर टाका. काय झालं?
काय नाही बाबा.
आता thank you म्हणलं, एवढे आंबे आणले तर त्याचं काय नाही. आणि पुन्हा आता एवढं. बरं, फ्रेश होऊन नंतर टाका, राहू द्या. फ्रेश व्हा, पाणी बिणी प्या.
गरमी गरमी.
इकडे बघा, इकडे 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 माझ्याकडं. गाडी लावली, गाडीचं कवर कोण टाकणार?
हा आहे का?
आहे का कुठं? काय उडून गेलाय का मग?
कवर नाही, दम टाकीपर्यंत.
हा. अय्यो, काय राव, असं कुठं असतंय का? हातपाय तोंड धुतले, तुम्ही मध्ये आलात, पुन्हा बाहेर आता जेव्हा म्हणलं तर तेव्हा तुम्ही
टाकतो बाबा.
टाका हो, टाका. ते टाकीवर ठेवून द्या, ती विटकर टाकीवर ठेवून द्या, टोपण उडणार नाही. आम्ही एवढं स्वच्छ स्वच्छ केलं सर्व,
हा?
वाटते का नाही स्वच्छ घर? दोन पिशव्या भरल्या त्या
कशाच्या?
त्या पानाच्या.
पानाच्या? झाड आहे तर पानं होणारच.
गाडी आहे तर कवर टाकावंच लागणार. घरातली कामं जसं मी करते ना, तसे बाहेरचे कामं साहेब करतात.
करतात ना.
करायला होते. काय बाई नवरा आहे ग हे खरंच. म्हणजे तुम्हाला करण्याची इच्छाच नसती हे ना.
असते रे बाबा, नाही कधी म्हणलो मी.
एवढ्याशा कामाला किती वेळ लावतेत बघा. अरे बापरे, याला काम लावलं, पूर्ण पॅन्टचा बुगा बुगा केला. इकडं बघा इकडं. म्हणजे आता ते काम केलं तर हे काम वाढवलं. धुई अस्मिता, हा धू पॅन्ट आता अस्मिता.
आता कवर भूल झाली त्याला मी काय केलं होतं?
तुमचं काय चुकलं नाही, माझं चुकलं ते आता मी सांगायला पाहिजे होतं ना. कपडे नाही ड्रेस घालून टाक.
चेंज करायला पाहिजे होतं.
जाऊ दे आता, काय झालेली गोष्ट, आता त्यात काय हे म्हणून उपयोग नाही.
माझा विचार तसाच होता.
हां.